हाय तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटलो आपण नवीन ब्लॉगमध्ये. आणि ब्लॉग बनवायला आपण स्टार्टिंग केला आला कुठं चिचावण्यामध्ये, चालला कुठं बोरा खाला. आमची पाहुणे आले ना अलिबागच्या, तिला आमची कुठची बोरा काय होतो ना. बोराच्या झाडावर बोरा आहेत का माहित नाही का पाहुणे? ए लक्षिता, अरे पण बोरा आहेत का नाही माहित नाही. आता आव्या अंकलला विचारू आहेत.
अय हो, लक्षिता बारकी आहे बायडोपेक्षा एक वर्षानी.
काय बोलते पनू आता गपचूप राहिला का?
दिसते बघ कोण.
पनू एकदा कॅमेरा चालू केला का पनू एकदम सुन होऊन जाते.
तुझ्याकडे कुठं बोलव.
तशी पण नाही ती बोल जास्त, ती घरीच कधी कधी डायलॉग मारते फक्त. बघू आता इथं काय करतं ते. नाच जरा, नाच ना, नाच ना, एक एक डान्स कर ना, एक डान्स. नाही करणार मग देईन ना मी संध्याकाळच्या खायला घालीन काहीतरी. बोरा ना कुठं टेंग्या टेंग्या साईडला वा, साईडला वा. चल ना बोरा जा, चल बोरा ना, चल ना, चल तू बोरा ना, ये साईडला वय. जी मोरे साहेबांची एंट्री झालेली आहे. साहेब काय झालंय, कुठे गेलता?
कुठे?
टीडीसी बँका कुठली? वाशिंची?
धामणकर नाका.
लय लांब लावला रे आमदारांनी. आमदारांनी मोरे साहेबांचं काम केलेलं दिसतंय.
गाडी काढायला गेलो,
हा ना? नाही जाऊ
काम
गाडीच अडकली.
दे, नाही बाई करायलाच
25 कुठले?
आलो चालत.
पाहिजे बाई मोरे साहेबांचे माणसं.
फोर व्हीलर आलो चालत ना.
टाकली म्हणजे गर्दी का तिथल्या झाला टेम्पो मी घेऊन त्याला म्हणजे
कुठल्या? नाही
या घरात घेतलंय.
ठोकायला नको.
अरे पण तुम्ही त्या बारीक पोरांचा कुठं खायला घेतला, त्या पण परायला लागला काय?
ABCD.
पैसेवाला खाऊ येतो.
जुन्या आठवणी ताज्या घालायला घेतल्या त्या.
चल चल बोरा खालाय तो, चल ना, चल ना,
चल नाही, आम्ही दाखवू शकतो रस्ता फक्त.
9 तारखेला साखर, ऐक ना,
चल ना. काय रे तुम्ही कुठं आला?
याचा शिटा ना अर्जंट
9 तारखेला साखरपुडा आहे.
कोणता तुझा? हे मला वाटलं लगीन झाला तुझा.
जमला. <laughs>
बापरे, तू रेकॉर्डिंग कर. <laughs>
मग ते ती पोर फिरवत होती कोण दुसरी होती का?
ती दुसरी होती.
मग मोरल तिच्या आईला आता तुझा.
ए टाकली
जाऊ दे चल. किती तारखेला आहे?
9.
9 तारखेला ना. म्हणजे कसा आहे, जोरात आहे का?
ये ना तू. अरे ये ना, जोरात कशाला, गरीबाचा आहे.
खाऊ अख्खा रस्त्याला भरवायचं काय.
अरे म्हणजे नाचाला कोण
ही ओळखते का?
ती यांची मावशीची मुलगी आहे.
पनू ओळखते का तू?
नाही.
अरे आपल्या जोडीला आपण तिकडे आश्रम चालले होतो ना त्या टायमाला आपल्या जोडीला होता.
पनू कशी ओळख? पनू एवढूशी.
मग
ये पनू बारीक होती रे, एवढीशी होती पनू.
चल.
चलो चल ना, तू का येत नाही?
पण तिसरीला होता. त्याचं शीट आणायचं अर्जंट.
कुठला सीट? ए चल निल्या.
9 तारखेला ये.
हो 100%.
तुला मी बोर दाखवतो ना.
कर कुठं मग तुम्ही नाही का येत?
नाही अर्जंट त्याचं शीट आणायचं.
याई गंडवला लेकाई.
त्याला दिसून गेलास ना. 1 2 3 4 शेत.
हा
हे बघ बाई, ती बघ बोर. ती बघ, ती शिदाची झाडं दिसतात का?
हा हा ठीक आहे, thank you, bye bye.
ती बोर. Best of luck.
मंदिरात नाही,
नाही रे बोरानो चालला रे.
गावदेवीच्या मंदिरात तिकडे.
ए आव्या तुला बाय करते बघ. कड चला आव्याने दाखवले बोराचं झाड, तिकडे जाऊ आता गपचूप. शेतांत उतरलो. हे बघा आमच्या कासने गावचा पायठा, बैलांचा पायठा.
भाई पैठा बांधल्यापासून मस्त प्रॅक्टिस केली बैलाई आणि हरण्या बैलाचा मस्तपैकी आमचा गटपास होऊन गटपास झाला बाई. गटपास झाला तर झाला, सेमी झाला ना तर फायनलला चौथा नंबर आला. पण असू दे भाई, पोचला ना फायनल पर्यंत पोचलेला. हॅलो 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 हॅलो, अभी तो सुरुवात आहे. बायको ये तुला आपला शेत दाखवतो. करे करे टँगा टँगा. बायडोचा ओव्हर ऍक्टिंग असते टँगा टँगा. <laughs> यो बघ, यो ये देखो, ये शेत है हमारा ऐसा है. यो ते काय असा बुरा बुरा दिसतोय रे शेतात, ते लावलाय काय वेगळाच. टांगा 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 टांगा.
आता टायमाला पण ओला.
काय करू बोल? हिरियो चल मग, हिरियोच करी घेतले. नाचाल तर हिरियो करू ना तुमची. नाच बघू
बाबा आई.
जरा विचित्रच ना, म्हणजे त्याच्यामध्ये दुसरा आलाच नाही.
बघ ना डायरेक्ट असं म्हणजे एकदम असं काहीतरी लावल्यासारखं वाटतंय.
वाईट वाटतं एकदम. मस्त आहे.
म्हणजे असं
आलो बोरीच्या झाडावर आम्ही आता. आधीच दोन गँग रेडी होती इकडं.
नाही ना.
बोरा आला. ए बायकर
हे पिशवी काढू नका.
<laughs>
इथं ना बोरा.
बोरा काजी मोठी इथं काला दिसत नाही ना. पिशव्या बघ किती मोठा नाही घेऊन आल्यात. वर्षातल्या दगड फेकत असेल झाडावर, आंब्यांवर फेकायचो तर एवढ्या वर्षातल्या आला पण तेव्हा बोरीच्या झाडावर फेकायला लागला. ए बाजूला बाजूला लागल इकडं, माग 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 फाट्यावर मारायला लाग. हा कसं फाट्यावर मारलंय बघ. थांब ना बायको, लगेच नको यायचं लिहाव. सध्या सध्या मार. बुटे बुटे बाजूला.
कुठं बोरा पडला? बोराने पाला पडतो.
कम्प्लीट फाट्यावर येईन तर कम्प्लीट फाट्यावर.
बोरा व्हायचा ना ग.
बघ आता आपलं काम झालेलं आहे. आता मी सध्या बसून घेतो आणि हे काय खाऊ आणलाय तो खाताव. आपली प्लॅनिंग बघ कशी करून आली होती. बोरा भेटली नाही, दुकानातल्या खाऊ आणलाय. व्हील्स बिल्स आणलात काय? चटाका पटाका मीठ ज्ञान मीठ मसाला यम्मी एकदम. नको चला आहे नाही तर इथंच पडलेले ती घेता. पुसू दे जरा लय चावताल्या.
बाबा दादा.
एक नंबर. ए बुटके
ए बोला का बोला, शेतावरचे बोला.
एकदम.
300 रुपयाचं बोला. हे बघा.
मीठ मसाल्याशी एकदम यम्मी लागते.
घ्या.
इथं बसा ना तुम्ही, खाली बसा ना काला.
आकडा. प्रसाद दादा कुठे बघते? आता मी तिला भरवत आहे. आता जाऊ. तू बघ जा, इथून बघ जा.
व्हिडिओच्या नंतर अक्का फोन टाकतो. बस बस, आता मला जास्त वेळ आहे. नको.
अजून एक का?
बस बस बस.
आम्ही खाता.
खा. आज कामावर जातच नाही, सुट्टी घेतो आज.
काय सुकी?
सुट्टी. मालाडला लागले, अंधेरीला बंदोबस्त लागलाय.
बाबू पिशवी फेकून दिली.
11 तारखेपासून लागले, आजची 15 तारीख, अख्खा दिवस टाचून भरलं. आज सुट्टी घेतो, मस्त मुंडी बिंडी आणतो ना, खातो. थांबा थांबा जरा, थांबा जरा. तुम्हाला जर बोरा विकायला सांगली तर कशी विकता तुम्ही? थांबा पहिल्यांदा चुटकी तू विकून दाखव बोरा.
बोला घ्या बोला, शेतावरचं बोला, मस्त मस्त घ्या, 300-300 रुपयाचे.
300 रुपयाला बोरा? लोक मटण खातील ना, 300 रुपयाची बोरा खायची तर.
आता मी प्रसाद दादाचे बोरा घ्या रे.
हा <laughs> थांबला थांबला, बोलू दिला.
बोरा घ्या, बोरा बोल, बोरा घ्या.
बोल बोल, काय बोलते बोल.
बोरा घ्या रे, शेतावरचे आंबूट आंबूट बोरा. आता मी खाल्ला.
हा.
कितीला?
एक नंबर दिसतो बघ सूर्य.
हे बघ, हे अख्खे सुकलेले आहेत ते बघ.
बरी घेतल्या पण तुम्ही.
मग सुकलेलेच नाही काय?
घरी गेला उकर ना त्यांना, उकडलं उकरून बाहेर लागतात. उपट लागली असेल डोक्यात आहे. ठेवा इथं बसा.
आता मी
बघू मीठ मसाला
घे.
पण का
एकदा इकडे बघा असा, ते बोरा दाखव अशी,
बोराचे तुके
अशी दाखव ना, अशी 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 दाखव ना, म्हणजे आपण एक फोटो काढू ना.
आता मी
तर लक्षिता आपल्याला आता आज की रात गाणी डान्स नाचून दाखवणार आहे चुटकी पण, पण ती वाढणार ते बघू आपण, एंटरटेनमेंट करू बोरा खाता आता.
ही पण ही मी पण.
नाच ना, लक्ष द्या.
लक्षिता तुझा तुला तिला नाही नाचता येतो. बरोबर नाचते ती.
प्रॉपर गाणी नाचते ती. जोरात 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 जरा प्रेक्षकांना मजा आली पाहिजे, जरा जोरात. चुटकी तुझा कवायत चालू ठेव. <laughs> ती डान्स करते नाही, कवायत करते. कसला कुठला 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 डान्स कुठला?
मुंबई की राना.
हा ही बघ, हिचा रानो बघ. कशी कशी रानो.
रानो मुंबई की रानो, रानो मुंबई की रानो. आणि रानोची अशी करते ना.
तक्षिता तक्षिता माझ्या जोडी, हा लक्षिता लक्षिता जर माझ्या जोडीला सोडली ना तर चुटकी सारखीच करून टाकीन मी तिला लगेच. काय मी काय घेणार पाणी वदा बिजा आपण नाही घेणार. दिगावारी अगं तिथं गवतात नको काय करू. चला पटापट चला, संध्याकाळी तक्षिता चल लवकर लवकर चला चला. सो आता निघतो आपण परतीच्या प्रवासाला. खाल्ली बोरा, चला घरी. इथल्या का इथल्या मेंटल. थांबा मी जातो पहिले पुढं, नंतर या माग बाजूला.
मी पहिले तुझे प्रसाद
हा तुम्ही नका पुरं पुरं करू. दोघी ना झोरी ना आता. हा इथं राहा, त्या झाडाजवळ जायचं का? 1 2 3 धावा. बघू ना 2 नंबर कोणता येतो. लवकर त्या झाडाजवळ जायचे, त्या झाडाजवळ. चुटकी दमली. चुटकी धाव लवकर. का रे एंडिंगला जाऊन चुटकीने लवकर हात लावला. तिच्या मागं राहिली ना, मागं जाऊन नंतर हात लावला. तशी जा, तिने झाडाला हात बेटा लवकर लावला, तुझ्या आधी लावला. चॅप्टर चुटकी रे.
मम्मी दिल तुटला रे. तुझ्या करताना दिल तुटला.
दिल तुटला रे.
माझा दिल तुटला.
हा चला, दोघींचा दिल तुटला. चला आता फक्त रस्त्याला व्यवस्थित चला. इकडे इकडे रस्त्यावर जाऊ नको. ऐ ढेपूल पेकिन मारीन.
डेपून दादा गेले मामी नारे.
तू काय, तू तिथं तिच्या पुरा होतीस ना, तिथं झाडाला हात नाही लावला. ऐ, जा. हे आपली डेंजर पार्टनर आहे ही बाबा. कधी पण पाचवा दादा ह्यो नंगा पुंगा याला खालच्या दे ना आता आवाज दे, दे आवाज दे, दे आवाज दे. हा, एक दिवस पण असा होणार नाही का आवाज देणार नाही. <laughs> ती करीतच असते. चलो आता घरी जाऊ. हे हरामी हरामी गँग आहे एक नंबरची. बोरा खाऊन झाल्या गोटी लगेच टणटणा पलाली बा मना टाकून. आता मस्तपैकी फ्रेश हो आणि वाशिंदला जाऊ, काहीतरी भाजी घेऊन येतो. आज सुट्टी घेतो. जय हो सुट्टी की. पका भाई. हा हा, नाही तर पका भाई, नाही तर असतो. आज नाही, आज सुट्टी करी घेतलेली तर. म्हण्या म्हण्या बसलाय खरे. दोनों भी पंछी एकदम कालोखम करके टीवी देख रहे हैं. क्या यार तुम लोग, बाहर की लाइट लगाओ, अंदर की लाइट लगाओ यार, क्या कर रहे हैं तुम लोग? तो चला, फायनली पोहोचलो आपण आता घरी. गपगुमान आंघोळ करतो आणि वाशिंदला जातो. सो तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि बेल आयकन दाबून घंटी दाबा. So bye bye. Channel subscribe करायला विसरू नका. हे बाय काय, बाय काय. <laughs> शेतावर जाता होता तिला, आमच्या पायी तिचा पेर झाला, तिला शेतावर जायला नाही लागेल म्हणून नाराज येते, टीव्ही बघते आता. मग बाबा तर काय 12 महिने टीव्ही बघत असतो.